नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील ऐतिहासिक स्थळ किंवा भारतातील पर्यटन स्थळ हा घटक पाहणार आहोत. हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे, सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. खास करून पोलीस भरती स्पेशल, खास करून पोलीस भरतीला याच्यावर प्रश्न विचारले जातात किंवा तलाठी भरती, लिपिक इत्यादी सरळ सेवेच्या परीक्षेने परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, ऐतिहासिक स्थळ पण आहे आणि पर्यटन स्थळ आहेत. वाचून घेऊ पहिल्यांदा. नटराज मंदिर, रथ मंदिर, सुवर्ण मंदिर, रामेश्वरम मंदिर, बुलंद दरवाजा, गोल घुमट, सूर्य मंदिर, लिंगराज मंदिर, मीनाक्षी मंदिर, गेटवे ऑफ इंडिया, Ajintha leni, Grishneshwar मंदिर, अंबर पॅलेस, चार मिनार, हावडा ब्रिज, जामा मशीद, कुतुब मिनार, आगा खान पॅलेस, शांती निकेतन, आनंद भवन, हवा महल, ताजमहल, खजुराहो लेणी, गोमटेश्वर पुतळा, हुमायून कबर, जंतर मंतर वेधशाळा, सेल्युलर जेल, स्वामी विवेकानंद शिला स्मारक, ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्गा, ऋषभदेवांची उंच मूर्ती, जैन धर्मियांचे दिलवारा मंदिर आणि जगन्नाथ मंदिर असे बत्तीस ऐतिहासिक स्थळं आणि पर्यटन स्थळं या ठिकाणी दिलेली आहेत. तर ती आपण पाहणार आहोत. एक मी तुम्हाला एक तोंडीच सांगणार आहेत, का लिहून वगैरे देणार नाही, ती लक्षात ठेवायची फक्त. आयडीशीर आपल्याला एक मार्क पोलीस भरतीला हमखास मिळून जाईल, लक्षात ठेवा. याच्यावर काय हे मुलं बेसिक नॉलेज आहे पण याच्यावर सिरियस घेत नाहीत आणि ते बेसिक नॉलेज परीक्षेला एक मार्काला येऊन जातं, म्हणजे बेसिक जनरल नॉलेज आहे हे काय मुलांना, बऱ्याच मुलांना माहित नाही आणि ते विसरून जातात आणि हे याची काय तयारी करत नाही. तर हे ध्यान देऊन बघा, मी सांगतो त्याच्याकडे लक्ष द्या. ठीक आहे, आता सुरुवात करूया आपण. एक ते बत्तीस या ठिकाणी आहेत ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळं आणि पर्यटन स्थळं मिक्सअप दिलेली आहेत या ठिकाणी. ठीक आहे, पाहूया. नटराज मंदिर, तर परीक्षेला प्रश्न कसा येतो, नटराज मंदिर कुठे आहे? नटराज मंदिर कुठे आहे? तर चिदंबरम, तामिळनाडू. नटराज मंदिर हे चिदं चिदंबरम तामिळनाडू या ठिकाणी आहे. पुढे रथ मंदिर कुठे आहे? रथ मंदिर कुठे आहे? महाबलीपुरम, तामिळनाडू. ठीक आहे, आता सुवर्ण मंदिर, आता सुवर्ण मंदिराला काय बोलतात? गोल्डन टेम्पल असे म्हटलं जातं. सुवर्ण मंदिर अमृतसर, पंजाब या ठिकाणी आहे. आता रामेश्वरम मंदिर कुठं आहे, कुठे आहे असा प्रश्न परीक्षेला आला तर रामेश्वरम तामिळनाडू. बुलंद दरवाजा फतेपूर सिक्री उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. गोल घुमट, गोल घुमट कुठे आहे? bijapur कर्नाटक या ठिकाणी आहे. सूर्य मंदिर कोणार्क ओरिसा या राज्यात आहे. लिंगराज मंदिर भुवनेश्वर ओरिसा या राज्यात आहे. मीनाक्षी मंदिर मदुराई तामिळनाडू या ठिकाणी आहे. आता गेटवे ऑफ इंडिया सगळ्यांना माहिती आहे, मुंबईमध्ये, महाराष्ट्रात आहे ते. Ajintha leni, अजिं Ajintha leni ही छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्रामध्ये आहे. घृष्णेश्वर मंदिर वेरूळ छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्रामध्ये आहे. अंबर पॅलेस जयपूर राजस्थानमध्ये आहे. चार मिनार हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी आहे. हावडा ब्रिज हे कुठं आहे? हावडा ब्रिज हावडा ब्रिज हा कोलकाता या ठिकाणी आहे, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये.
जामा मशीद ही दिल्ली या ठिकाणी आहे. कुतुब मिनार देखील दिल्ली या ठिकाणी आहे. आगा खान पॅलेस, आगा खान पॅलेस ही प्रसिद्ध वास्तू कुठे आहे? येरवडा महाराष्ट्र, येरवडा पुणे महाराष्ट्र. शांतिनिकेतन ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू कुठे आहे? कुठे आहे तर ही कोलकाता, बोलपूर कोलकाता पश्चिम बंगालमध्ये आहे. आनंद भवन, आनंद भवन ही प्रसिद्ध वास्तू आहे अलाहाबाद उत्तर प्रदेशमध्ये. हवा महल जयपूर राजस्थान या ठिकाणी. ताजमहल ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू आहे आग्रा उत्तर प्रदेशमध्ये आहे. ही यमुना नदीकाठी आहे ताजमहल ही प्रसिद्ध वास्तू. खजुराहो लेणी, खजुराहो लेणी कुठे? भोपाळ मध्य प्रदेश. गोमटेश्वराचा पुतळा श्रवण बेळगोळ कर्नाटक या ठिकाणी आहे. हुमायून कबर दिल्लीमध्ये आहे. जंतर मंतर वेधशाळा दिल्लीमध्ये आहे. Cellular jail Port Blair Andaman Nicobar या केंद्रशासित प्रदेशाचा भाग या ठिकाणी आहे. स्वामी विवेकानंद शिला स्मारक हे कन्याकुमारी तामिळनाडू या ठिकाणी आहे. आता बघा ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्गा अजमेर राजस्थान या ठिकाणी आहे. ऋषभ देवांची उंच मूर्ती चुलगिरी मध्य प्रदेश या ठिकाणी आहे. जैन धर्मियांचे दिलवारा मंदिर माउंट आबू राजस्थान या ठिकाणी आहे. जगन्नाथ मंदिर पुरी ओरिसा या ठिकाणी आहे. बघा या ठिकाणी आपण एक पासून ते बत्तीस पर्यंत ऐतिहासिक स्थळ किंवा पर्यटन स्थळ पाहिली. ही पोलीस भरतीच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. तर हा टॉपिक अतिशय महत्वाचा आहे, तुम्हाला वारंवार सांगतो आणि व्यवस्थित ऐका, रिपीट रिपीट ऐका. जर लक्षात नसेल बसत तर रिपीट रिपीट तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता, लक्षात घ्या. तर एक मार्क तुम्हाला हमखास मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील ऐतिहासिक स्थळ किंवा भारतातील पर्यटन स्थळ हा टॉपिक पाहिला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि पहिल्यांदाच तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.